Hello friend, happy Christmas.
आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आमच्या टिया बेबीचा मूड नव्हता, तिला इथे लाडीगोड लावणं सुरू होतं आणि त्यानंतर आम्ही तिकीट विक्रीच्या इथे येऊन तिकीट खरेदी केलं. तर हे तिकीट आहे भिवंडी जत्रेचं. तर इथं तिकीट खरेदी केल्यानंतर बाहेरच्या साईडलाच त्यांचे मोठे मोठे असे पोस्टर बॅनर लावलेत. सर्वच जण तिथे फोटो काढतात, कारण तो फोटोशूटचा एक पॉईंट आहे. तर आम्ही पण इथे फोटोशूटच्या पॉईंटला गेलो आणि काही फोटोज क्लिक केले. पण टिया आमची खुश नव्हती, कारण तिला पाहिजे होता बलून. बाहेरच्या साईडला भरपूर असे बलून होते, पण तरी पण तिला तसंच समजावून सांगितलं आणि त्यानंतर आतमध्ये एंट्री केली. तर मस्त असं इथे झुंबर लावलं होतं, जे आपले टॉईज असतात तर त्यांचं छान असं त्यांनी झुंबर बनवलं, ते पण तिच्यासोबत दाखवलं. आणि त्यानंतर मागच्या साईडला पण छान असं मस्त त्यांनी श्रीहरी क्रिएशनचं ट्रॅडिशनल असं क्राफ्ट तयार केलं होतं. आतमधल्या पण आम्ही भरपूर अशा सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि.